स्वतःच्या पावलांपुरता प्रकाश आपण स्वतः निर्माण करायचा असतो, हेच महापुरुषांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा इतिहास समजून घेणं ही काळाची गरज आहे. आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की समस्या माझ्या जीवनात आल्यात, समस्या संकट मला भेडसावत आहे, पण महापुरुषांचा इतिहास पाहिला की आपल्या लक्षात येतं की आयुष्यामध्ये ज्याच्या संघर्ष आहे आणि ज्याला संघर्ष चांगला माहिती आहे तोच माणूस मोठा झालेला आहे. हे इतिहासानं दिलेली पहिली आपल्याला शिकवण आहे. आपण फक्त आयत्या पीठावर रेघाटतोय जर उडत राहिलो तर माणूस मोठा होत नाही, हे इतिहासानं सांगितलेले जर असेल तर या महापुरुषांचा इतिहास आम्ही समजून घेतला पाहिजे. अलीकडच्या काळापासून आपण मागे मागे जाण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येतं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या लेटर हेडवर लिहायचे, जय शिवराय लिहायचे. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले यांना गुरु म्हणायचे. महात्मा फुले यांना ज्यांनी आदर्श मानला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करणारे राजर्षी शाहू महाराज हे छत्रपती शिवरायांचे वारसदार होते. याचा अर्थ असा होतो की या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जी जी माणसं समाजाचा विचार करायला लागली त्या प्रत्येकाचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श असणारी माणसं, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून आपण मागे इतिहास बघितला तर आपल्या लक्षात येतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा कोलंबिया विद्यापीठात शिकायला गेले त्यावेळेस अनेक देशातली अनेक विद्यार्थी तिथे उपस्थित होते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यात कोणतंही व्यसन केलं नाही. आपण घराच्या बाहेर पडलो की आपण म्हणतो आता मला बघायला कोण आहे, बिनधास्त वाटेल ते करायचं. हा विचार अलीकडच्या तरुणांमध्ये दिसतोय. मला इतिहासातून हेच तुम्हाला सांगायचं आहे की इतिहास पुरुष समजून घेताना छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट आहे की आपण व्यसनमुक्त राहिलं पाहिजे, ही पहिली बाब आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास पाहताना मला आता मी महाराष्ट्रातल्या अनेक शाळा महाविद्यालयात फिरत असतो, मी कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना शिकवत असतो, तेव्हा आता बारावीचे दहावीचे निकाल लागले आहे. अनेक मार्कांची पावसाची जशी जोरदार बारी होते तशी मार्कांची अनेक फुगवट असलेली बारी आपण बघत असतो, पण ती मुलं भविष्यात यशस्वी कोणत्या पद्धतीने होतील हा प्रश्न पुन्हा अनुत्तरित राहतो. तेव्हा माझ्या लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिण्यासाठी साठ देशांच्या घटना अभ्यासल्या. आता मुलं साठ मिनिटं एका जागेवर बसत नाही. इतिहास समजून घेताना त्याचा उपयोग जर होणार असेल तरच तो इतिहास उपयुक्त ठरतो, अन्यथा फक्त पुस्तकं भरली जातील किंवा नोट्स काढून पानं भरली जातील. इतिहास समजून घेताना या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदा मंत्री असताना त्यांच्या आयुष्यातली एक घटना पत्रकाराने पाहिली. पत्रकार दिल्लीच्या रस्त्यावरून चालत होता, रात्रीचा एक वाजला होता आणि पत्रकारानं पाहिलं सगळे मंत्री झोपलेले आहे, पण एका खोलीतून मात्र प्रकाश दिसतोय. म्हणून तो पत्रकार ज्या खोलीतून रात्री एक वाजता प्रकाश दिसतोय, उजेड दिसतोय, त्या खोलीतल्या खिडकीच्या जवळ उभा राहिला आणि ते त्याने खिडकीतून आत पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं त्या खिडकीच्या आतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काहीतरी लिहित होते. त्या पत्रकाराला राहुलं नाही, त्यानं तो दरवाजा वाजवला. दरवाजा उघडायला स्वतः आंबेडकर उपस्थित होते आणि आंबेडकरांना पाहिल्यावर त्या पत्रकारानं प्रश्न विचारला, आजूबाजूचे या दिल्लीतले सगळे मंत्री झोपलेले आहेत आणि तुम्ही रात्री एक वाजता जागत आहात, हा नेमका काय प्रकार आहे? त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं उत्तर असं आहे, जो समाज जागलाय त्यांचे मंत्री झोपले आहेत, माझा समाज झोपला आहे म्हणून मला जागावं लागतंय. याचा अर्थ समाजाचा विचार करणारी माणसं ही समाजानं मोठी केलेली आहे, हे इतिहास आम्हाला सांगतो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना गुरु मानत होते ते महात्मा फुले याच पुण्याचे आयुक्त होते. अठराशे शहात्तर ते अठराशे त्र्याऐंशी या सात वर्षाच्या काळात महात्मा फुले पुण्याचे आयुक्त होते. ब्रिटिश सरकारने त्यांना आयुक्त बनवलं होतं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गुरु असणाऱ्या या महात्मा फुले यांनी आयुक्त झाल्यावर कामं काय केली हा प्रश्न कधीतरी इतिहास म्हणून जरी आपण वाचला तरी सुद्धा आपल्याला उत्तरं मिळू शकतात. आणि त्यातलं पहिलं उत्तर आहे, ते जेव्हा आयुक्त झाले तेव्हा त्यांनी एकच गोष्ट लक्षात घेतली, या पुण्यातल्या पेठापेठांमध्ये शिक्षण पोचलं पाहिजे म्हणून शिक्षण देणाऱ्या शाळा त्यांनी पुण्यात सुरू केल्या. दुसरी गोष्ट त्यांनी केली, याचा अर्थ पहिलं शिक्षणाला महत्व दिलं. दुसरी गोष्ट त्यांनी केली, बंद नळातून पाणी घराघरात पोचलं पाहिजे, जर आरोग्य सुरक्षित राहिलं तरच माणसं आणि समाज सुरक्षित राहू शकतो. हा दुसरा विचार त्यांनी आयुक्त म्हणून कृतीत आणला. तिसरा विचार त्यांनी पुण्यातल्या पेठापेठांमध्ये जे रस्ते होते त्या रस्त्यांवर दिवाबत्तीची सोय केली. माझ्या माता भगिनी या रस्त्यावर सुरक्षित राहिल्या पाहिजे, रात्रीच्या अपरात्रीच्या वेळी त्या रस्त्यावरून चालत्या झाल्या पाहिजे, इथल्या आबालवृद्धांना ही व्यवस्था व्हावी, हा तिसरा विचार त्यांनी केला. आणि चौथा महत्त्वाचा विचार त्यांनी केला, पुण्यातल्या रस्त्यांना रुंद करून त्यांनी रस्त्याच्या बाजूला झाडं लावली आणि ती झाडं फळं देणारी लावली. पुणे महापालिकेला उत्पन्न देणारे पहिले झाडांपासून उत्पन्न मिळवणारे आयुक्त जर कोण असतील तर त्यांचं नाव महात्मा फुले आहे. याचा अर्थ असा आहे की जगाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं आपण जर पाहिली तर ती महाराष्ट्रात जास्त बघायला मिळतात आणि ती महाराष्ट्रातली माणसं समाजाला नवा आदर्श देतात. हा या महाराष्ट्राच्या मातीतला इतिहास आहे. महाराष्ट्र साधू संतांचा आहे, महाराष्ट्र विचारवंतांचा आहे, महाराष्ट्र प्रबोधनकारांचा आहे, महाराष्ट्र महापुरुषांचा आहे, महाराष्ट्र शास्त्रज्ञांचा आहे. महाराष्ट्रामध्ये क्षेत्र नाही असा एकही माणूस दिसत नाही आणि असं एक जगातलं क्षेत्र सुद्धा शिल्लक राहत नाही की जे महाराष्ट्रात नाही. याचा अर्थ महाराष्ट्र कालही समृद्ध, आजही समृद्ध आणि उद्याही समृद्ध ठेवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे. ही महत्त्वाची बाब इतिहासातून आपण लक्षात घेण्यासारखी आहे. त्याच महात्मा फुलेंच्या जीवनातला एक प्रसंग आहे. दुपारची वेळ आहे, महात्मा फुले काम करून घराकडे जात होते. घराच्या जवळ आल्यानंतर एका चौकामध्ये एक माणूस खाली वाकून धान्य गोळा करत होता. महात्मा फुले त्याच्या जवळ आले आणि त्याला म्हटले, अरे कसं सांडलं? त्यावेळेस त्यांनी पाहिलं, त्याच्याकडे धान्य घेण्यासाठी जी काही छोटी पिशवी होती, ती फाटलेली होती. त्यांनी त्यांच्या गळ्यातलं उपरणं काढलं आणि त्या नागरिकाला दिलं, त्या माणसाला दिलं आणि त्याला सांगितलं हे याच्यात भर. एवढ्यावर ते थांबले नाही, स्वतःचं उपरणं देऊन धान्य त्याला गोळा करून मदत करू लागले. आणि जाता जाता त्यांनी एक प्रश्न त्या माणसाला विचारला. तो प्रश्न असा होता की तुला धान्य कुणी दिलेलं आहे? त्यावेळेस त्या माणसानं बोट करून समोर दाखवलं, त्या घरातल्या देवतेने मला हे धान्य दिलेलं आहे. आणि महात्मा फुलेंनी तिकडं पाहिलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, जिथून धान्य दिलं गेलं ते सावित्रीबाई फुले यांचं घर होतं. एक देवता धान्य देत होती आणि दुसरा धान्य घेण्यासाठी स्वतःचं उपरणं देत होता. जगातलं सर्वात श्रीमंत नवरा बायको जर कोण असतील तर ते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आहेत. हा महाराष्ट्रातला आणि पुण्यातला इतिहास आहे. याचाच अर्थ असा होतो की जो समाज प्रगती करतो तो समाज कशाच्या जोरावर प्रगती करतो हे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी अभ्यासलं आणि त्यांच्या लक्षात आलं, ज्या समाजातल्या स्त्रिया सुशिक्षित आहेत तोच समाज प्रगती करू शकतो. आणि म्हणून त्यांनी महिलांसाठी शाळा सुरू केल्या. हा इथलाच इतिहास आहे. त्या महात्मा फुलेंनी आदर्श मानलं शिवाजी महाराजांना, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा या महात्मा फुले यांनी लिहिला. आणि पोवाडा लिहिताना त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली, समाज जर संघटित करायचा असेल, समाजाला एकत्र करायचं असेल तर समाज पुरुष कोण आहे त्यांचा आदर्श समाजापुढे ठेवला पाहिजे. आणि म्हणून या देशातला एक संघटित करणारा सर्वात महत्वाचा आणि सर्वात पहिला महापुरुष जर कोण असतील तर त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. राजर्षी शाहूंनी तोच आदर्श घेतला म्हणून शिक्षण सुरू केलं त्यांच्या कोल्हापूरच्या संस्थानामध्ये. जो पालक आपल्या मुलाला शाळेत घालणार नाही त्याला एक रुपयाचा दंड ठोठावला. दंड ठोठावणारा, शिक्षण घेत नाही म्हणून शिक्षा करणारा या देशातला पहिला शिक्षण महर्षी म्हणून राजर्षी शाहू फुलेंचं नाव घ्यावं लागतं. याचा अर्थ समाजाला गरज काय आहे ते महापुरुषांनी आणि इतिहासातल्या महामानवांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि त्या सगळ्यांनी आदर्श मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र संभाजी राजा आहे. त्या संभाजी राजांवर काही दिवसापूर्वी चित्रपटाला छावा छावा चित्रपट आपण सगळ्यांनी पाहिला आणि बातम्या येऊ लागल्या, छावाने इतके कोटी कमवले, छावाने तितके कोटी कमवले. मला कोटी कमवले किती हे महत्वाचं वाटत नाही. आमच्या कोट्यावधी माणसांच्या हृदयपटलावर हा राजा कायमचा जिवंत आहे आणि तो प्रेरणा देतो आहे. हे छावाचं यश आहे. आणि हा इतिहासाचाच दाखला आहे. इतिहासच इतिहास निर्माण करणाऱ्या महापुरुषांना पुन्हा एकदा प्रज्वलित करत असतो, पण तो इतिहास आम्ही किती समजून घेतो हे आमचं आम्हाला कधीच लक्षात येत नाही.